या मोठ्या मालिकेची फायनल. टीम इंडिया सलग तिसऱ्यांदा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळणार, आयसीसीने दिली महत्त्वाची अपडेट. टीम इंडिया प्रदीर्घ काळ विश्रांतीनंतर पुन्हा मैदानात उतरणार आहे. 19 सप्टेंबरपासून घरच्या मैदानावर बांगलादेशविरुद्ध भारत दोन सामन्याची कसोटी मालिका खेळणार आहे. जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या दृष्टीने ही मालिका महत्त्वाची ठरणार आहे. भारतीय संघाला याआधीच्या दोन्ही वेळा जागतिक कसोटी चॅम्पियनशिपची अंतिम फेरी गाठण्यात यश आले असले तरी अंतिम फेरीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. यावेळी आयसीसीने टीम इंडियाला अंतिम फेरी गाठण्यासाठी किती संधी आहेत याचे अपडेट दिले आहे. टीम इंडिया सध्या 2023-25 वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉईंट टेबलमध्ये आघाडीवर आहे. भारताने नऊपैकी सहा सामने जिंकले आहेत आणि फक्त दोन सामने गमावले आहेत. त्याचबरोबर एक सामना अनिर्णित राहिला आहे. या स्थितीत भारत 68% गुणांसह अव्वल स्थानावर आहे. आता टीम इंडियाचे 10 कसोटी सामने बाकी आहेत. यातील पाच कसोटी सामने भारतात आणि पाच सामने भारताबाहेर होतील. 10 सामन्यापैकी टीम इंडियाला बांगलादेशविरुद्ध दोन, न्यूझीलंडविरुद्ध तीन आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच सामने खेळायचे आहेत. टीम इंडियाने भारतात खेळले जाणारे पाचही कसोटी सामने जिंकले तर भारत 80% गुणापर्यंत पोहोचेल. तेवढे गुणही अंतिम फेरीत गाठण्यासाठी पुरेसे ठरतील. अशा स्थितीत सध्या टीम इंडिया अंतिम फेरीत पोहोचण्याचा सर्वात मोठा दावेदार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.